कुकी, तुला बसायचं आतमध्ये? बसायचं कुकी?
माझ्या किती चिटकू बिटकू आहे.
आदिराला तर केक यायला लागला बाबा, आता काय खरं नाही.
आई, माझं थोडं.
आता हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. केकची डिझाईन शिकवायची हा. आता हे आहे ना, हा कोण आहे ना, हे बघा आदिरा, असं वरती धरायचं आहे, असं वरती, हं? आणि असं प्रेस करायचं, सोडून द्यायचं हा. थांब, आता तिला करू दे एकदा. धर असं, इथं धर, असं वरती. थांब. हम्म, हम्म. आता आदिरा करते बरं का.
किती वाटते? बस बस.
नाही नाही, करू दे, करू दे. हां, कर कर प्रेस. हां, दे सोडून. Very good, very nice.
मी करू?
तू एक कर, ती एक कर, दोघींनी थोडं थोडं करायचं. मी तुमच्या दोघींसाठी केलंय हे. वाव. आदिरा कर.
माझं चेपल्यासारखं गेले.
असं जिलेबी सारखं पण करू शकता.
वाव, असंच कर माझ्यासारखं खाली. तू कधी छान.
असं इथं धर बाळा, असं वरून प्रेस करायचं.
आणि नो.
कर प्रेस, कर प्रेस, लॉंग प्रेस कर.
घाबरू नको.
हां, कर प्रेस. ओके, अजून कर, कर अजून.
मी करू?
करू दे ना तिला बाळा, तू नेहमी करते ना, तिला करू दे.
ठीक आहे, ठीक आहे, कर, कर. हे कधी छान आहे. आता मी करू?
आता आदिराकडे दे.
एक एक होय.
हं?
एवढी शेवट.
कर कर कर. आदिरा तू कर.
हे कसं आले?
वाव, अजून कर, कर.
आता मी एक एक होय.
करू दे ना बाळा. तिला एक करू दे. आता कर मग.
काय करू आता?
कर ना प्रेस.
कुठं?
मध्ये कर, कुठे कर, जिलेबी कर. हां.
मी सगळं मोठं भारी वाटत.
कर आदिरा तू.
इथून असे टिक्के मार, छोटे छोटे.
कर प्रेस, कर प्रेस.
असंच.
माझ्या किती चिटकू बिटकू आहे.
आदिराला तर केक यायला लागला बाबा, आता काय खरं नाही.
आई, माझं थोडं.
आता आईला शिकव केक हा. आईला म्हणा, तुला नाही येत, मला येतोय.
मी पण तशीच करायचे, त्यासोबत केक करायचे. आई, आता इथं करू?
कर ना.
ए, बघ ना.
राहू दे आता, बस झालं, बस बस. आता चला, तुम्ही आता केक कट करा दोघी जणी हा.
Happy birthday.
थांबा थांबा थांबा. दोघींनी पण केक कट करायचं. दोघींचा हॅपी बर्थडे हा. धर.
नाव का नाही दिलं?
नाव नाही दिलं बाबा. थांब. इकडून या.
मी
दोघी पण कट करा हा. थांबा थांबा थांबा.
आपण असं करायचं का?
Happy birthday to you, happy birthday to dear Adira, happy birthday to dear Durva, happy birthday both of you. बापरे बापरे, घ्या खा, आपला आपलाच घेऊन खा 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 खा. खा ना, घे.
आई, थोडं सांडलं.
सांडू दे. डिश देऊ? डिशमध्ये देऊ?
नको.
का डिशमध्ये घेऊन खा व्यवस्थित. कुकी, तुला खायचा केक? कुकीला खायचा का माझ्या बाळाला? केकू केकू. थांबा, मी देते काढून. हा, काढ आदिरा, काढ पीस तुझ्या हाताने. चल शिक. अरे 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 अरे, थांब.
नको. असं करायचं, असं धरायचं आणि असं करायचं.
घ्या अजून.
चॉकलेट. हवंय.
खा ना, इथं बसून खा. खा आता, तिकडे नका जाऊ, चिकट होईल सगळं.
दोन वेळा लावले.
माऊ, बास बास, इतकं नाही लावायचं.
ते कसं लावलं बरं? अगं गाड्या. लॉक करते, चलो लॉक करते हैं. आजा आजा बच्चे, आजा.
सो जाओ, सो जाओ.
तू ये ना पण.
हा, माझा स्वयंपाक कोण करेल?
एक मिनिट, एक मिनिट, ये का?
नको नको, खेळा तुम्ही.
एक माऊ.
और दूसरी वाली हॅलो हॅलो. मी तुला बाहेर तुला काय आवडतं? तुला काय आवडतं? तू माझ्या संग आणि मी तुझ्या तुला आवडतं. तू काही नको करू, तू काही नको करू.
खेळा आता, खेळा आतमध्ये. हा, झोपा, खेळा.
नाही, नीट कर. अब चलो, सोने का टाइम है. आई, ऐक ना, एक मिनिट.
अरे, आज साडे क्लास आहे.
Good night. Good night, sweet dream.
सुबह हो गई, उठ.
और दोपहर आ गई.
अरे, कौन आ गए?
ए, निकलो हमारे घर से. अरे अरे अरे.
मारूनच टाकीन तुला. साफसफाई करते.
तो कर, मैं तो सो रही हूँ यार.
निघ ना बाहेर मग, झोपायचंय तर. निघ, निघ तिकडे निघ.
मैं तो
निघ तिकडे. अरे, टेडी कुठे चालली?
मावकडे. कैसी मावकडे? अरे मग टेडी दाखव, मी तुला झोप नाही लागत.
नाही झोपायचं. बंगाल आई.
पण नाही, मला झोप आली आहे.
इकडे सरकले बाय. झोपायचं का? निघ तिकडे.
व्हिडिओ चालू केलाय.
नाटक. ठीक आहे. एक मिनिट, तिथंच होय. अरे, उठ जा, सोने का टाइम नहीं है. अरे आज तो तुम तो बहुत देर से सो गए हो. अब उठ.
बंद करेल बरं.
अरे उठ ना, उठ. आता सकाळ झाली आहे, तुला माहित नाही का? हा? खूप खूप वेळची झोपली आहे. अरे, आता आता 12 वाजले, तो माहित नाही का? सकाळचे 12 वाजले.
दुपार झाली.
अरे, 12 वाजले, तुला माहित नाही का? आफ्टरनून झाले. हा? चल, चल, आंघोळ कर.
तुझा आंघोळ झाली, ब्रश झाला?
हो. मी
झाला.
चल, ब्रेकफास्ट.
पण झाली.
चल चल, ब्रेकफास्ट.
झालं.
चहा पी पटकन.
ब्रेकफास्ट नंतर कोण चहा? बोर होतो.
तर काय चुपचाप तू जाईल. जर तू अभ्यास कर.
Myself.
पुस्तक.
मला माहिती पुस्तक आहे.
हा, दे.
अरे नाही रे, माझा अभ्यास नाही झाला अजून.
पटकन करा.
पेन आण ना काहीतरी. तुझीच बुक आहे, तूच केलंस.
मी नाही केलं. शांत कर.
मग
चलो, पढ़ाई हो गई ना? चल. अरे, अब कितने बज गए? आणि आता आता झालं ना माझा अभ्यास? हा, झाला आता तो अभ्यास. आता आता किती वाजले? अयो.
तुला माहिती माझी उद्या सायन्सची एक्झाम आहे आणि मी काही अभ्यास
अयो, रात्र झाली. अयो, रात्र झाली. झोप झोप झोप, उद्या शाळेत जायचे. झोप झोप झोप. मी टीचर आहे तुझी, मी तुला शाळेत यायला मी मी
टीचर नाही तू पण.
मी टीचर नाही.
टिंग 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 टिंग.
अरे, क्या हुआ? सुबह हो गई.
यार, कोणतरी टिंग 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 करते, थांब.
चलो.
पहाटे पहाटेचे 5 वाजले तो.
अरे. चल, 9 वाजता क्लास आहे. हा, नाही, 9 वाजता शाळेत.
5 वाजले तो.
नाही, 1 वाजले आता, 9 वाजता क्लास आहे. अरे, आत्ताशी 2 वाजले, पण तेवढं नाही तुला.
अलार्म सेट का नाही?
अरे, झोपायचा टाइम आहे, झोपायचा टाइम आहे, झोप.
अलार्म सेट केलाय.
अरे, अगं 3 वाजले, खटकी दे.
अरे यार, अलार्म सेट का नाही होत? 9 वर्षाचं.
अरे, अगं 4 वाजले.
तुझा अलार्म सेट कर यार, माझं खराब झालं, मला आता आठवलं.
टिडिंग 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 टिडिंग.
अरे यार, 4 वाजले.
मी 5 वाजले.
अरे, 6 वाजले, तू येडी. अरे, 8 वाजले आता. हो, चला शाळेत जा, शाळेत जा. जा तिकडे. जा ना. उठ, उठ, उठ. शाळेत जा.
कुकी, तुला बसायचं आतमध्ये? बसायचं कुकी? गेली बाहेर. कुकी, चल चल कुकी, जा आतमध्ये जा, जा बसा. कुकीचं घर आहे, कुकीचं घर. जा ना कुकी, बस खाली, खाली बस, चल खाली बसा.